जळगाव लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार आमदार उन्मेश पाटील यांच्या प्रचारार्थ अमळनेर येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रचारसभा घेण्यात आली. अमळनेर तालुक्यातील जिव्हाळ्याचा पाडळसरे प्रकल्प नाबार्डच्या माध्यमातून पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. तसेच यावेळी त्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांवर सडकून टीका केली.
आता पुन्हा एकदा निवडणुकीच्या मैदानात आल्यानंतर हेच लोक आपल्याशी मुकाबला करण्याच्या बाता मारतात. अरे, तुम्ही आमच्याशी काय मुकाबला कराल? राष्ट्रवादी काँग्रेस आमच्याशी काय मुकाबला करेल मला सांगा. त्यांचे कॅप्टन हे पॅड बांधलं, मैदानात उतरले, म्हणाले मी ओपनिंग बॅट्समन म्हणून जातो, म्हाडामध्ये बॅटिंग करतो. सातव्या दिवशी 12वे खेळाडू म्हणून पॅव्हेलियनला परत गेले, म्हणाले आता मी खेळत नाही, मी रिटायरमेंट घोषित करतो. कॅप्टन या ठिकाणी खेळायला तयार नाही, त्यांचे चेले चपाटे काय या ठिकाणी खेळणार आहे? पण बंधू भगिनींनो, या ठिकाणी राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, यांची अवस्था अशी आहे. आज तर काँग्रेसचं मला आश्चर्य वाटतं, पुन्हा एकदा राहुल गांधी तोच राग आलापतायत. पुन्हा राहुल गांधी म्हणतात या देशातली गरिबी आम्ही दूर करू. मला कधी कधी आश्चर्य वाटतं, यांना लाज का वाटत नाही? पाच पाच पिढ्या तेच सांगतात. राहुलजींचे पणजोबा चांगला व्यक्ती होता, त्यांनी सांगितलं गरिबी हटव, हटली नाही. त्यांच्या आजीने सांगितलं गरिबी हटव, हटली नाही. त्यांच्या वडिलांनी सांगितलं गरिबी हटव, हटली नाही. त्यांच्या आईने सांगितलं गरिबी हटव, हटली नाही. आता राहुल गांधी नेमकं काय खाऊन गरिबी हटवणार आहे हा माझा सवाल आहे. काय वाटेल ते आश्वासनं देतात. म्हणाले आम्ही जर निवडून आलो तर गरीबाला 72,000 रुपये देऊ. अरे कुठलं देणार आहे 72,000 रुपये? विचारलं त्यांना, सांगा तुम्ही गरीबाला 72,000 रुपये कुठनं देणार?
या प्रचारसभेला जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, सहकार राज्यमंत्री गुलाबराव पाटील यांची उपस्थिती होती. हेमंत पाटील, मराठी वन, जळगाव.
मराठी वन, डिजिटल युगाचं निर्भीड व्यासपीठ.